आमच्या डोक्यात सैतान गेला होता. चुकीच्या गोष्टी करायला लागल्या आणि राज एक झाला होता. मी त्याला निघून जाण्यास सांगितले. माझे मन एकदम दुखले होते. मी काय केले? मी कोणाची तरी बायको आहे. मला स्वतःवर ताबा ठेवता आला नाही. फक्त मला बघून त्याच्या भावना वाढल्या. मी खूप घाबरले आणि म्हणू लागले, माझा नवरा येईल, मला सोड. पण तो काही ऐकत नव्हता. माझं माझ्या नवऱ्यावर खूप प्रेम आहे. आमच्या दोघांचे लव्ह मॅरेज झाले होते. पण आता आमच्या दोघांमध्ये तसलं काहीच उरलं नव्हतं. आणि आमच्यात कोणतेही प्रेमही उरलं नव्हतं. माझे पती IT कंपनीत काम करतात. ते सकाळी नऊ वाजता घरातून बाहेर पडतात आणि रात्री नऊ वाजेपर्यंत घरी येतात. आणि मी घरी एकटीच असते. दिवसभर घरी माझे जवळपास कोणतेही मित्र नव्हते. मी पूर्ण वेळ मी एकटीच राहते. माझ्या पतीकडे माझ्यासाठी वेळ नाही. इतकेच नाही पण शनिवारी आणि रविवारी सुट्ट्या देखील असतात. पण त्यांना घरी राहायला आवडते आणि ते सर्व वेळ माझ्यासोबत घालवतात. त्यामुळे मी चार भिंतीत बंदिस्त आहे. मी जेव्हा किचनमधून स्वयंपाक करते तेव्हा किचनच्या खिडकीतून समोरच्या घरची किचनची खिडकी दिसते. तिथे एक लग्न झालेलं जोडपं राहतं राहत होतं आणि ती बाई गरोदर आहे. कधी कधी आमचं बोलणंही व्हायचं त्या खिडकीमधूनच. एक दिवस ती म्हणाली की आता मी माझ्या आई-वडिलांच्या घरी जात आहे आणि डिलिव्हरी करूनच येईल. आणि त्यानंतर तिचा नवरा स्वयंपाकघरात स्वयंपाक करताना दिसायचा. तिचा नवराही IT क्षेत्रात IT क्षेत्रामध्ये काम करतो. तो बायको गेल्यावर नंतरच घरून काम करायचा. एका वेळी तिचा नवरा राजवीरने मला खिडकीतून हाक मारली, वहिनी आज काय बनवत आहेत? खूप छान वास येतोय. मी म्हणाले, गाजराचा हलवा बनवत आहे. खायचा असेल तर या. मी एवढंच म्हणाले होते. मी गंमत केली होती. पण तो खरंच घरी आला. तो खूप देखणा होता आणि माझ्याच वयाचा असावा. मी त्याला गाजराचा हलवा दिला आणि तो म्हणाला की तू मस्त बनवला आहेस. वैष्णवी निघून गेल्यावर मी कसा तरी स्वयंपाक करून खातो आणि तिची खूप आठवण येते. त्याला गाजराचा हलवा इतका आवडला की त्याने माझा हात धरला आणि म्हणाला की खूप छान हात आहेत तुमचे. मी सुरुवातीला मला खूप विचित्र वाटलं पण नंतर मला वाटले माझ्या जेवणाची स्तुती करायची पद्धत असेल. किती वर्ष कोणी माझी स्तुती केली नव्हती. पूर्वी मी काम करायचे, लग्न झाले होते माझे, सर्वजण जेवणाची स्तुती करायचे. आता घरच्या कामात तसं काही नाही. थोडा वेळ बोलून तो निघून गेला. निदान माझ्याशी बोलायला कोणीतरी आहे हे म्हणून मला बरं वाटलं. आणि आज मी फक्त राजबद्दलच विचार करू लागलो. मी स्वयंपाक करायला गेले तेव्हा पुन्हा राज खिडकीतून हाक मारत होता, "वहिनी, गाजराचा हलवा अप्रतिम होता. तू कुठून तरी कुकिंगचा क्लास घेतला आहेस का? " मी म्हणाले. "नाही, घरीच मी बनवायला शिकले आहे." त्याने विचारले, "तू काही काम करतोस का वगैरे? " मी म्हणाले, "पूर्वी मी पण जॉब करायचे, पण मुलं झाल्यावर त्याला बघायला कोणी नव्हते म्हणून मला घरीच राहावे लागले आणि आता मी दिवसभर घरातील काम करते आणि मुलाची काळजी घेते. मी माझा वेळ फक्त ते घरातच घालवतो." माझ्या आवाजात दुःख होते जे त्याला जाणवले. घरी एकट्याने दिवस घालवणे किती अवघड आहे हे मला माहीत होतं. तो म्हणाला, "आता माझी बायको गेली आहे, पण आता घरी कोणी नसताना तो माझ्या घरी वारंवार येऊ लागला. माझा मुलगा शाळेत जायचा. तो रोज येऊन म्हणायचा, "वहिनी, मला एक कप चहा मिळेल का? " चहा पिऊन थोडा वेळ माझ्याशी बोलायचा आणि मग निघून जायचा. आम्ही दोघे वेगवेगळ्या प्रकारच्या गप्पा मारायचो. कधी ऑफिसबद्दल, कधी सिरियल्सबद्दल, तर कधी कुठल्यातरी इतर विषयावर. आम्ही काहीतरी बोलत राहायचो आणि माझा वेळ कधी आणि कसा जातोय हे मला कळतच नव्हतं. मी माझा नवरा विशाल पासून हे लपवून ठेवलं होतं की राज घरी येतो, चहा पितो हे माझ्या नवऱ्याला काहीच माहिती नव्हतं. एके दिवशी मी किचनमध्ये स्वयंपाक करत होते. माझ्या साडीला आग लागली ते मला कळले नाही आणि माझे लक्ष सुद्धा नव्हते. मी माझ्या कामात मग्न होते. अचानक राजची नजर माझ्यावर पडली. तो किचनमध्ये स्वयंपाक करायला आला होता. माझी अवस्था बघून मी घाबरून जाऊ नये अशी काही प्रतिक्रिया दिली नाही. तो फक्त घरातून पळत बाहेर पडला आणि माझ्या घरी आला आणि त्यानंतर तो माझ्या जवळ आला आणि माझी साडी काढू लागला. पहिल्यांदा मला समजलं नाही, पण आज त्याला पाहताच मी घाबरले. त्याने माझी साडी काढली, साडी बदलली, साडी बादलीत टाकली तोपर्यंत खोलीत धुराचे लोट पसरले होते. त्याने किचनचा पंखा चालू केला आणि लगेच मला खांद्यावर उचलून घेतले. मी फक्त एक पातळशी साडी घातली होती आणि दुसरं काहीच नव्हतं. मी त्यावेळी काहीच बोलण्याच्या स्थितीत नव्हते. तो मला लगेच घराबाहेर घेऊन त्याच्या घरी घेऊन गेला. मग त्याने मला त्याच्या खांद्यावरून उतरवून विचारले, "वहिनी, तू ठीक आहेस ना? " मी आत उभी होते. अनोळखी माणसासमोर नुसतं ह्या अवस्थेत अशी मला खूप लाज वाटत होती. पण आता त्याची नजर माझ्यावर पडली. त्याने माझ्या हात धरला होता. मला खूप भीती वाटू लागली होती. माझा घसा कोरडा झाला होता आणि माझे पोट पूर्ण रिकामे झाले होते. तो माझ्याकडे बघत होता. अचानक तो म्हणाला. आणि त्याने असं काही म्हटलं की माझ्या पायाखालची जमीनच सरकली होती. मला पहिल्यांदा विशालच्या प्रेमात पडली तेव्हाच अशी अनुभव आला होता आणि मी त्याला जवळ आले. आता काहीच आमच्यात उरलं नव्हतं. पण अनोळखी माणसाच्या स्पर्शामुळे माझ्यात पुन्हा तेच निर्माण होत आहे मला वाटले. राज कदाचित पूर्ण आनंदी होता. तो खूप जवळ आला होता. त्याचे हात कुठेतरी होते. त्याने मला स्पर्श केला. मी माझे डोळे बंद केले आणि मला ते जाणवू लागले आणि मग तो म्हणाला, मला आता सहन होत नाही. मग त्याने असे काही शब्द वापरले की मला फार धक्काच बसला होता. मला काय करू काहीच समजत नव्हतं, काहीच उमजत नव्हतं. मी फार थक्क झाले होते. मी फक्त विशालची आहे आणि मी एका चांगल्या घरातील मुलगी आहे. मला माझ्या भावनांवर नियंत्रण ठेवावे लागेल. मी म्हणालो, राहू द्या बस यापुढे काही करू नका. आपण दोघेही विवाहित आहोत. आपण येथेच थांबूयात आता. मी पळून माझ्या घरी आले. त्याने मला अडवले नाही. राज एक चांगला मुलगा होता आणि तो त्याच्या बायकोवर खूप प्रेम करत होता. तो अनेकदा त्याच्या बायकोबद्दल बोलत होता, पण मी माझ्या नवऱ्याबद्दल. पण परिस्थिती अशी होती की दोघेही वेगवेगळ्या वळणावर जाऊ लागलो होतो. त्यामुळे थोडावेळ स्वतःवर नियंत्रण मी ठेवलं. पण घरी आल्यावरही माझ्या मनात फक्त राज आणि राजच होता. राजवीरचेच स्वप्न माझ्या मनात येत होते. त्याचा स्पर्श मी विसरू शकत नव्हते. मी या विचारात मला नशा चढत होती. विशाल घरी आला आणि मी त्याच्या जवळ गेले आणि त्याला माझ्या प्रेमाची अनुभूती दिली. मी माझ्या नवऱ्यावर खूप प्रेम करत होते. विशाल म्हणाला. आणि राज नशेतून बाहेर पडण्यासाठी त्या रात्री चंदनाच्या सुगंधाने माझं मन तृप्त झालं. पण त्याच्यासोबत असतानाही मी फक्त राजचा विचार करत होते. मी काय करत होते माझं मलाच समजत नव्हतं. हे सगळं माझ्या समजण्याच्या पलीकडचे होते. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून मी माझ्या नवऱ्याला म्हणाले, विशाल, आम्ही खूप दिवसांपासून बाहेर गेलो नाही. पूर्वी आम्ही नवरा-बायको फिरायला जायचो लग्नानंतर. आजकाल मी घरीच राहायचे. मला खूप कंटाळा आलाय. चल कुठेतरी जाऊ. असे विशाल म्हणाले.
खरं तर मी परदेशी जाण्याचा विचार करत आहे. हे ऐकून मी आनंदी झाले. विदेशी? मी म्हणालो. कुठे जायचं आहे? तो म्हणाला, मी स्वित्झर्लंडला जायचा विचार करतोय. विशाल म्हणाला, मी सहा महिन्यांच्या आत प्लॅन करतोय. विशाल खूप प्रेमाने माझ्या जवळ आला. माझा नवरा गेल्यावर मी स्वयंपाकघरात स्वयंपाक करत असताना अचानक मला खिडकीतून राज दिसला. त्याने मला विचारले, काल जे घडले त्याबद्दल तू रागावली आहेस का? मला त्याच्याशी बोलायचे नव्हते. मला त्याला माझ्यापासून दूर ठेवायचे होते. मी काहीच बोलू शकले नाही. मग राज म्हणाला, मी तुझ्यासाठी येतोय घरी. मला तुझ्याशी बोलायचे आहे. तो लगेच घरी आला. तो फक्त माझ्या जवळ येऊन बसला आणि म्हणाला, मला माफ कर. काल तुला माझ्या जवळ पाहिल्यानंतर मला काय झाले ते मला माहीत नाही. तू खूप सुंदर आहेस. विशालला तुझ्यासारखी बायको मिळाली तो भाग्यवान आहे. मला त्याच्याशी अजिबात बोलावं वाटत नाही. पण एकदा माझी नजर त्याच्यावर का खिळली होती? अचानक तो माझ्या जवळ आला आणि माझा हात धरला. आणि मी खूप घाबरले होते. मला रागही येत होता. तेवढ्यात माझा श्वास वाढू लागला. तो माझ्या खूपच जवळ आला होता आणि माझा हात पकडून मला म्हणाला की माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. मला तुझ्याशिवाय करमत नाही. असे प्रेमाचे गोड गोड शब्द तो बोलत होता. हे सगळं का बरं वाटत होतं माहीत नाही मला, म्हणून मी त्याला नकारही दिला नाही. आता हळूहळू मी मी देखील त्याच्या प्रेमात पडू लागले होते. मी स्वतःवर ताबा मिळवला आणि म्हणाले, राज आता तू जा घरी. शांतपणे घराबाहेर पडला आणि मी दार बंद केले आणि बेडरूममध्ये आले आणि विचार करू लागलो की मी काय करते, मला स्वतःवर का नियंत्रण ठेवता येत नाही, मी सर्व मर्यादा का ओलांडल्या आहेत, काय होईल? आज दुपारी माझ्या पतीने मला फोन केला आणि सांगितले की आज ऑफिसची पार्टी आहे, तयार राहा. मी तुला घ्यायला येतो. मला खूप आनंद झाला की आपण थोडे बाहेर जाऊ. मी आणि माझा मुलगा तयार झालो. नवरा आम्हाला घ्यायला आला. आम्ही दोघांना सोबत घेऊन ऑफिसला निघालो. तिथे खूप लोक होते. आम्ही जेवलो, नाचलो. बरेच लोक कोल्ड्रिंक्स पीत होते. मला दिसले की विशाल एका मुलीशी बोलत होता. ती मुलगी सुद्धा हसत हसत त्याच्याशी बोलत होती. मला राग येऊ लागला. मला माहीत आहे की ते दोघेही एकत्र कामाला आहेत. मग कदाचित माझ्यात काहीतरी कमी असेल, त्याचमुळे ती विशालचे लक्ष वेधून घेते. सौंदर्य बघायला कोणीच नसते.
थकून घरी येणारा माझा नवरा असतो. हो, तो घरी असेपर्यंत नक्कीच माझ्यासोबत असतो. तो माझ्यासोबत असतो आणि असूनसुद्धा आमच्या मुलाची खूप काळजी घेतो. पार्टी संपल्यावर आम्ही दोघे घरी आलो आणि मी त्या मुलीचा विचार करत होतो जिच्यासोबत विशाल सतत बोलत होता. त्या मुलीचेही लग्न झाले होते आणि मी राज एकटेपणाचा आणि विचार करू लागले. माझ्या आतल्या वेदना कदाचित राज ते कमी करू शकल. निघताना माझा नवरा म्हणाला, मी या वीकेंडला विदेशात जायचा विचार करतोय. आम्ही घरी आलो. तुला आणि मुलालाही आवडेल. त्याचे बोलणे ऐकून मी हसू लागले. मी वीकेंडला सहलीला जातोय हे त्याला राजला सांगितलं. त्याला खूप आश्चर्य वाटले. तिचा चेहरा थोडा फिका पडला. आणि म्हणाला, मी तुझ्याशिवाय कसे जगू? मी म्हणाले, मी तुझी बायको नाही. हे बोलून मी हसायला लागले. राज मला स्पर्श करण्याशिवाय दुसरे काहीही केले नाही. त्याची मर्यादा काय आहे हे त्याला माहिती होते. कधी कधी मला असे वाटायचे हे चुकीचे नाही आणि असेच चालू राहावेसे वाटायचे. पण हे माझे एकटेपण संपतच नव्हते. त्यामुळे एकटेपणा कसा दूर करायचा या विचारात मी झोपायला लागले. झोप आल्यानंतर या स्वित्झर्लंडवरून परतल्यावर माझे पती कामात बिझी होते. एक दिवस राज माझ्या घरी चहा प्यायला आला आणि अचानक बाहेर पाऊस पडू लागला. बाहेर माझे कपडे सुकत होते म्हणून मी पटकन बाहेर आले आणि एक एक करून कपडे काढू लागलो. राजसुद्धा मला मदत करत होता. अचानक मुसळधार पाऊस सुरू झाला. मी जाऊन कपडे घेऊन आले. आम्ही भिजलो. मी सगळे कपडे घरात सुकायला ठेवले आणि मग मला वाटले की जाऊन कपडे बदलावे. मग राजवीर अगदी माझ्या अंगाजवळ आला. मला आज एकदाच तुझ्यावर प्रेम करू दे. मग तो म्हणाला. त्याने मला आपल्या मिठीत घेतले. मला माहीत नाही मला काय झाले. मी मी स्वतःवर नियंत्रण ठेवू शकले नाही. मला त्याला नकार द्यायचा होता पण देऊ शकले नाही. आणि मी त्याच्याबरोबर ते नको ते करून बसले. आमच्या डोक्यात सैतान गेलं होतं. चुकीच्या गोष्टी करायला लागल्या आणि राज आणि मी एक झालो होतो. मी त्याला निघून जाण्यास सांगितले. माझे मन एकदम दुखले होते. मी काय केले? मी कोणाचीतरी बायको आणि मला स्वतःवर ताबा ठेवता आला नाही.
मग मी विशालला फोन केला आणि म्हणाले की मला घरी बोर होत आहे, मी आता घरी एकटी राहू शकत नाही, मी काहीतरी काम करण्याचा विचार करतोय. विशाल म्हणाला, पण मूल घरी आहे, त्याला कोण सांभाळणार? मी म्हणाले, शाळेत शिक्षिकेची नोकरी भेटणार, मी करेल. मला त्याप्रमाणे शिक्षिकेची नोकरीसुद्धा मिळाली आणि माझा मुलगा माझ्या शाळेमध्येसुद्धा आहे. राजने मला खिडकीमधून खूप वेळा माफी मागण्याचा प्रयत्न केला, पण मी त्याला नंतर कधी बोललेच नाही. थोडे दिवसांनी आमची रूमही बदलून घेतली आणि माझा नवराही आता माझ्यावर प्रेम करत होता.